chanakya niti हा महान कूटनीतिज्ञ आणि अर्थतज्ञ आचार्य चाणक्य यांनी लिहिलेला ग्रंथ आहे. त्यात त्यांनी मानवी आयुष्यात अनेक बाजूंवर सखोल विचार करून त्यावर तोडगे दिले आहेत. आपल्यालाही यशस्वी आयुष्याच्या दिशेने निश्चितपणे घोडदौड करता येईल. यासाठी त्यांनी शिकवलेल्या नीतिमूल्याचा बारकाईने अभ्यास करू आणि ते मंत्र आत्मसात करू. वादात पडायला कोणालाही आवडत नाही, मात्र अनेकदा आपण विनाकारण वादविवादात अडकतो आणि समोरच्याशी वैर घेऊन बसतो. त्यामुळे होणारा मनस्ताप आणखीनच वेगळा. या गोष्टीवरती नियंत्रण मिळवण्यासाठी आचार्य चाणक्य तीन गोष्टींवरती ताबा मिळवा असे सुचवतात. या तीन गोष्टी कोणत्या हे जाणून घेऊया. नंबर 1, अहंकार. अहंकाराची बाधा झालेला मनुष्य कधीच यशस्वी होऊ शकत नाही. स्वतःला सर्वोसर्वा समजण्यात आणि स्वतःची योग्यता सिद्ध करण्यात त्याचे आयुष्य खर्च होते. गर्वाचे घर खाली अशी आपल्याकडे म्हण आहे, ती यासाठीच. स्वाभिमान असावा पण अभिमान नसावा. स्वाभिमान आत्मविश्वास वाढवतो, अभिमान अहंकाराला खतपाणी घालतो. अहंकाराची पट्टी डोळ्यावरती बांधली गेली की आपण आपल्या कलागुणांचा योग्य वापर करू शकत नाही. इतरांकडून चांगले शिकण्याची क्षमता गमावून बसते. म्हणून अहंकाराचा वारा न लागो राजसा अशी देवाजवळ प्रार्थना करायची आणि आपण स्वतःशी कायम प्रामाणिक राहायचं. नंबर 2, स्वार्थाने भरकटलेली व्यक्ती दुसऱ्यांचे हित पाहू शकत नाही. ती आपल्याच कोशात असते. आपले भले कशात आहे हे पाहण्याची क्षमता गमावून बसते. त्यातही ताणतणाव आणि वादग्रस्त परिस्थिती असते तर अशा वेळी स्वार्थ व्यक्ती दुसऱ्यांसमोर लाचार होतो, त्याच्या तालावरती नाचतो आणि आत्मसन्मानही गमावून बसतो. नंबर 3, क्रोध. तुम्ही जेवढे आजवर काही कमावले ते सगळे एका क्षणात गमवायची ताकद रागात असते, कारण तुमचा राग तुमच्या व्यक्तिमत्वाची उणी बाजू दाखवतो. राग, क्रोध रास्त जागी असेल तर समोरच्याच्या जरब बसते. याउलट तो अनाठाई व्यक्त झाला तर केवळ एका शब्दानेच नाही तर कृतीने तुम्ही आजवर कमावलेला चांगुलपणा गमावून बसतो. अशा या तीन महत्त्वाच्या या गोष्टी दिल्यानुसार आटोक्यात ठेवल्या तर या शहरी कलहातही तुम्हाला शांतता आणि समाधान नक्कीच गवसेल. आशा करते मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. तुमचा दिवस आनंदाचा जावो. धन्यवाद.